मंडळी, ममता आणि मी एक आता गेम खेळतोय असा की नावं घ्यायची, कुठल्या पण भाषेतली नावं चालतील आणि मी मुलींची नावं घेणार आणि ही मुलांची घेणार, असं चालू आहे.
तुमचं सगळी <laughs> लखोजी. हा लखोजी, पण तू मला काय दिलंय? आमचं ऍक्च्युली खूप झालंय खेळून आणि सगळी संपलेत सुद्धा नावं.
हो,
आता अजून आठवतोय.
आता जी हा आठवत आहे.
हा तेच. काय म्हटलंस तू याच्या आधी?
ल ना?
लखोजी.
हां,
ज ज the less मला.
नाही, तू ज दिलास मला ना, लखोजी.
अच्छा, मी दिलं तुला. ओके, हा बोल मग, बोल.
हां, ज वरनं जुली.
हा जुली. ओ my God, परत लच.
परत ल आलाय.
कंटाळा मला या लचा, खूप दिलेत ल.
आधी भरपूर नाव घेऊन झाले आहेत, त्यामुळे ते रिपीटेड होत आहेत. आता काहीतरी वेगळं नाव घ्यावं लागेल ममताला.
लाल बहादूर.
लाल बहादूर, हा बरोबर. परत र आलाय मला.
नाही काढायचंय.
रश्मिका.
मग अशी झाले रश्मिका. किती वेळा रश्मिका रश्मिका?
नाही झालाय रश्मिका, पहिल्यांदा घेतलाय मी.
नाही नाही ए नाही नाही, रश्मिका झालंय.
रश्मिका.
आणि ऑलरेडी मित्रांनो दोन भेंड्या चढवलं घेत.
रश्मिका.
रश्मिका ना?
मडान्नार.
कृपेश.
काय रुपेश? रश्मिका.
कृपेश.
कृपेश, अच्छा.
हा बघा.
शशिकला. परत ल आलाय मंडळी, परत ल.
कला. ओ
ठीक आहे, ला आला, तुला माफ केलं, चल एक पण दोन ल आलाय.
हा लाला. हा
लतिका.
लतिका. क.
क. बघा मंडळी, आता ही किती विचार घेते आणि मला बोलते किती वेळ घेते बघा.
थांब ना, काय सगळी नावं संपलीत ऑलरेडी. एक तास झालाय मी खेळतोय. काय नावं असणार आमच्याकडे?
मी तर थांबलोच आहे, मी तर थांबलोच आहे.
मग किती वेळ झाला आपण खेळतोय ना. मग कमलाकर.
मुलाखत, ओके. रेश्मा.
मैत्रीण आठवली याची रेश्मा.
<laughs>
सगळी मैत्रिणीचीच नावं सांगतोय हा चेतन, चालू झाल्यापासून अगदी आतापर्यंत. किती मैत्रिणी होते बघा चेतनला.
काही असू दे.
मग महेश. लवकर लवकर, वेळ नाही काढायचा.
शकुंतला.
शकुंतला बंगाळे.
ल आलाय परत मंडळी.
अरे देवा, ल आणि न त्रासले मी. ल आणि न ला.
आता ही हरणार आहे कन्फर्म. आता लवरनं तुला येणारच नाही. आणि मला चार चार नाव येतात लवरून.
ल.
मंडळी, ममता बघा काय नाव घेते, लंकेश बोलते, बोलते असं नाव असतं बोलते. तुम्हाला काय वाटतं? मला तर नाही वाटत आहे लवरून लंकेश. ते रावणाला फक्त उपाधी दिली होती. मला तर चार चार नाव वाटत आहेत.
जरा हिंट दे ना मला.
चल ठीक आहे, एक हिंट देतो.
हा.
आपला ॲक्टर आहेत ते.
ऍक्टर? हिंदी मराठी?
मराठीमधले famous actor, comedy famous actor. बघा एवढी हिंट देऊन पण तिला येत नाहीये.
मराठी का हिंदी?
मराठी बोललं ना, जे आता नाही आहेत पण तरी फेमस आहेत.
अच्छा ते अच्छा नाही दादा कोण कोण आहे?
बघा एवढा आता हिंट दिली तुला तरी येत नाहीये बघा मंडळी.
चला हवा येऊ द्यामध्ये कोण आहे?
आता नाही येत ते. आधी मराठी इंडस्ट्रीमध्ये फेमस, त्यांचे पिक्चर नेहमी लागायचे टीव्हीला, कॉमेडी, विनोदी. हिंदीमध्ये पण काम केलं आहे त्यांनी, हिंदीमधल्या फेमस पिक्चरमध्ये काम केलं.
ओ लक्ष्मीकांत.
मग बघा केवढं हिंट द्यावी लागते बघा. ही तिसरी भेंडी आहे तिच्यावर चढलेली तिसरी.
नाही नाही, तिसरी कशी काय असेल? आता मी सांगितलं ना.
मग तुला सगळं एवढं तोंडापर्यंत घास आणून दिलाय मी.
नाही नाही, तसं नाहीये. म्हणजे ना मी असं म्हणजे एका कडेन म्हणजे सगळ्यांना बघत गेले, कोण असेल कोण, सगळ्यांची नावं मी घेत गेले, कोण म्हणजे चला हवा येऊ द्या सेटवर तर नाही. मग ते आपलं अजून कुठे इकडे हास्य जत्रामध्ये कोण तिकडे ह्यातलं बघत.
पण मी आधीच बोललो ना ते नाही आहेत या जगामध्ये आता.
हा ठीक आहे, तरी पण बघावं लागतं ना सर, म्हणजे कुठल्या सेटवर कोण होतं असं ते पण आपल्याला कळायला पाहिजे ना. अच्छा लक्ष्मी, हा लक्ष्मीकांत.
माझ्या लक्ष्मीकांत.
आता न आणि ल नको देऊ मला.
तापसी
हा आता हे सगळं चालतं तापसी वगैरे आणि हा
आहे, तापसी नाव आहे. तू सर्च कर, तुला भेटेल तापसी नाव आहे की नाही. हिरोईन पण आहे ती, तापसी पन्नू. स.
तापसी स सुहास
समीक्षा.
समीक्षा श शत्रुघ्न
हम्म, हम्म. न ना नलिनी.
न नागेश. आता तुला हरव. नाही नाही नाही, झाले झाले, मला आठवतं ना.
शालिनी.
शालिनी. तू डबल डबल नावं सांगतो तुझं वाटतंय मला, मध्ये मध्ये मला गंडवतोय, हा गंडवतोय मला.
नाही, लिहून घे मग कुठे.
हा मग काय.
नाही नाही नाही, शालिनी.
शालिनी ना
हम्म.
नासिर.
ते तू घेतलाय, घेतलाय आता हे मला आठवते तू घेतलाय ते. चल दुसरा घे.
नागेश झालं.
आत्ताच तर घेतलं, मंडईने पण ऐकलंय नागेश घेतलेलं.
निळकंठ.
ठ ठवरनं नाव कसं येणार?
आता कशी भेंडी चढते बघ तुझ्यावर.
ठमूबाई, ठगूबाई, ठगूबाई.
ए ठमूबाई नाही नाही, ठकूबाई बिकूबाई काय नाही.
मग ठ नाही, त्याच्या जागी दुसरा शब्द दे. ठ वरनं नाव नसतं मुलीचं.
ठौर नाव आहे, आमच्या गावी होतं.
तेच ती ठगू, ठमू, ठमूबाई, ठमू.
ठगू नाही, ठगू नाही आणि ठमू नाही, नाही ठमूबाई पण नाही.
आहे आहे. हे एवढ्या कठीण शब्द मुलीचं नाव असेल का?
मला येतंय ना. हाय होतं, त्या नाही आहेत पण आता त्या म्हणजे वारल्या सुद्धा.
नाही नाही नाही, तू दुसरा शब्द दे. मी मग ते ते जुन्या काळातलं एकदम नाव होतं.
हा मग आहे, मग मला येतं ना, तुला नाही येत तर मी काय नाही नाही असं नाही.
नाही नाही, मी तुला मगाशी बदलून दिला ना खच्या जागी.
पण मला येतंय, मग तुला पण येत नव्हतं ख वरून दुसरं काय, म्हणून तुझे दिले मला दिलेलं चेंज करून.
येत होतं, तुला सांगितलं ना कुठला, आता ते पण सांगितलं होतं.
काय काय सांगितलं मला?
चल दुसरा दे शब्द, शब्द दे दुसरा.
काय नाही सांगितलेलंस तू मला.
म्हणजे ते ख खचा आपला फिटनेस होऊन जाईल.
ठ ठ फिट्टूच नाही, ठ वरून मला येतंय ना, फिट्टूच का भेंडी भाजी हे होईल ना एक.
ख ख.
मग ठ वरून ठकाबाई.
<laughs>
<laughs> नाही, आमच्या गावी होत्या, वारल्या. कोण माहितीत का? एकदम वरती घर बघ त्यांचं, आणि ते रुपेश वगैरे त्यांच्या घरात माहितीये ना, त्याच्या आत्याचं नाव होतं ते.
काय ठकाबाई?
ते एकदम वरती घर नाही का, त्या वडाचं झाड आहे त्यांच्या बाजूला ते घर आहे ते वाला. हा, आमच्या गावी, म्हणजे ह्यांच्या गावी नाही, आमच्या गावी.
तर ठीक आहे, हे फिट्टूच झालं.
ठकाबाई ई ई आता.
काहीतरी युनिक नाव होतं ठकाबाई.
हा, त्याला सगळ्या अक्काच बोलायच्या.
अच्छा, अ क वरनं घे चल नाव.
ठकाबाई काईवरून घेते ना मी.
आई वरनं घे, तुझी मर्जी.
इंद्रदेव.
इंद्रदेव. मग इंद्र बोला, इंद्रदेव काय देव तर इंद्र म्हणजे द आला परत ना.
हा, मग इंद्र ठीक आहे. हा.
मंडळी, आता मी जरा गेम स्टॉप केलाय कारण खूप खूप मोठा झाला आहे गेम आता.
जवळजवळ एक तास होऊन गेलेला आहे.
एक तासापासून खेळतोय आणि या खेळामध्ये ममता हरली आहे, तिच्यावरती 2 भेंड्या चढल्या, 3 चढलेल्या, पण एक माझा आता ते ठकाबाईचं झालं ना, तिथे एक फिटली, 2 चढल्या तिच्यावर.
हा, आणि आता जेवणाचं पण बघायचं आहे मला. मी काही हरले वगैरे नाहीये, चेतनच हरलाय आणि उगाच मला काही सांगतोय.
काय तुमच्या समोर मी एक तर तुम्हाला मी प्रूव्ह करून दाखवला, लचा प्रूव्ह करून दाखवला की नाही?
तुमच्या समोर हा हरलाय बघा. हा, म्हणजे ह्याचा अर्थ हाच होतो की आधी पण हाच हरला असेल, कारण तेव्हा व्हिडिओ चालू नव्हता केलेला ना, आणि व्हिडिओ नंतर चालू केला आम्ही.
नाही नाही.
काय
आणि त्याच्या आधी पण तू खचा तू स्वतःच बोलली हरलेली. बघ दोन तू स्वतःच तू सांगितलंयस.
मग ते खचच झालं होतं, ते खरं सांगितलं मी, खोटं नाही सांगितलं.
आणि लचा तर समोरच आहे.
आणि ते आता मग ते फिट अँड फिट झालं ना आपल्या दोघांचं.
खचा फटम फिट झाला, लचा कुठे झाला? लचा तर मी तुला क्ल्यू दिले तेवढे.
बरं ठीक आहे, मग आता एक भेंडी चढले तर मग तू जेवण बनव आज.
<laughs> आता ममताला मला काहीतरी द्यावं लागेल आमच्या ठरल्याप्रमाणे. 500 रुपये तरी बक्षीस द्यावं लागणार आहे एका भेंडीचे.
चेतन मला आता 500 रुपीज देणार आहे हो ना?
<laughs> मी हरलो असं.
काय हे बघा मंडळी, आता आम्ही फायनली जेवायला बसलोय आणि तुम्हाला कळेल जेवणामध्ये काय आहे. बघा, हे जेवण मी तर केलेलं नाहीये, याच्यावरून तुम्हाला कळेल.
<laughs>
आता चेतन बोलणार आहे पुढचं सगळं.
मी हे बेट हरलो आहे, ममता जिंकली आहे, म्हणून मी बघा जेवण घेऊन आलो बाहेरून.
<laughs>
जसं
जेवण मी म्हणालेल ना की आमचं ठरलेलं आधीच बघायला कोण जेवण करणार किंवा, आणि इकडे बघा चेतन हे बघा घेऊन आलाय.
मी घेऊन आलो बाहेरून
हे बघा चेतन घेऊन आलेला आहे, हे बघा असं.
आणि ममता जिंकली आहे, विनर झाली आहे या खेळाची.
आणि बघा काय पाळी आले बघा माझ्या नवऱ्यावर आज बघा.
<laughs>
हा, म्हणून मी तिला सांगते असं बीट तू लावू नकोस म्हणून माझ्यासोबत, तरी पण बघा.
हो,
आता परत लावशील?
परत दुसरी लावेन बेट, ही नाही.
<laughs> हे बघा, हे काय आणलंय, काहीतरी घेऊन आलाय व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी.
हा तेच ना, या सगळ्यांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला.